एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंची दहा, बे सक्क बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नवे अठरा, बे दहा वीस. तीन एक तीन, तीन दोन्ही सात, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन संक अठरा, तीन सत्ते एकवीस, तीन आठे चोवीस, तीन नवे सत्तावीस, तीन दहा तीस. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिकम बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सत्ते चोवीस, चार सत्ते अठ्ठावीस, चार आठे बत्तीस, चार नवे छत्तीस, चार दहा चाळीस. पाच एके पाच, पाच दोन्ही पंधरा, पाच त्रिक पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाच सत्ते पस्तीस, पंचा आठे चाळीस, पाच नवे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सत्ते बेचाळीस, सहा आठे अठ्ठेचाळीस, सहा नवे चोपन्न, सहा दहा साठ. सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाचा पस्तीस, सात सकून बेचाळीस, सात आठी छप्पन, सात सकून बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नवे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. आठ एक आठ, दहा आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ संक अठ्ठेचाळीस, आठ साती छप्पन, आठ आठी चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी. नऊ एक नऊ, दो दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ नऊ चौक छत्तीस, नऊ पाचा पंचेचाळीस, नऊ सकत चोपन्न, नऊ सत्ते त्रेसष्ट, नऊ आठे बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. दहा एके दहा, दहा दोन वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाचा पन्नास, दहा सकत साठ, दहा सत्ते सत्तर, दहा आठे ऐंशी, दहा नवे नव्वद, दहा दहा शंभर. आणि काय पाहिजे? काय पाहिजे? अकरा. हा,
हम्म.
अकरापासनं अकरापासून वाचायचं.
हम्म. हम्म.
अकरा एक अकरा, अकरा दोन बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पाचा पंचावन्न, अकरा सकत सहासष्ट, अकरा सत्ते सत्याहत्तर, अकरा अठ्ठे अठ्ठ्याऐंशी, अकरा नव्वे नव्याण्णव, अकरा दहा दहा दोनशे. बारा एके बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा संक बहात्तर, बारा साते चौऱ्याऐंशी, बारा अठ्ठे शहाण्णव, बारा नऊ अष्टदर्शी, बारा दहा सात. तेरा एके तेरा, तेरा दोन सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरी पाच पासष्ट, तेरा संक अठ्ठ्याहत्तर, तेरी साती एक्क्याण्णव, तेरी आठी चार दर्शे, तेरा नऊ सतरा दर्शे, तेरा दहा तिसाचे. आणि काय पाहिजे?